शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहोत आज डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. हे एक जून रोजी लागवड केलेले डाळिंबाचे झाडं आहेत आणि हे पाहू शकता तुम्ही की कशा पद्धतीने हे डेव्हलप झालेले आहेत. आणि यामध्ये जे अंतर घेतलेलं आहे त्यांनी की सहा बाई सॉरी आठ बाई चौदाचा अंतर आहे. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो हे सहा महिन्यात झाड किती डेव्हलप झालेलं आहे ते आपण पाहत आहोत. आणि यामध्ये एक छाटणी एक महिन्या अगोदर आपण या प्लॉटमध्ये घेतलेली आहे असं. आणि शेतकरी मित्रांनो, या झाडांमध्ये जे नियोजन आहे ते सुरुवातीला शेणखत आणि इतर काही थोडे थोडे रासायनिक खतं या झाडांना त्यांनी लावलेले आहेत. तर सहा महिन्यामध्ये या झाडांची ग्रोथ किती छान ही झालेली आहे ते आपण पाहत आहोत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा चार एकरचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, डाळिंबाच्या अशा नवनवीन प्रयोगशील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.